परमाब्धिविचार महोत्सवाची जय्यत तयारी सुरू. नोव्हेंबर सव्वीस ते चार डिसेंबर दरम्यान श्री क्षेत्र आडी येथे नवदिवसीय धार्मिक सोहळा. श्री क्षेत्र आडी, ता. निपाणी येथे बुधवार दि. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून गुरुवार दि. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस श्रीदत्त जयंती पर्यंत परमाब्धिविचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून तयारीचा जोरदार धडाका सुरू आहे. परिसर स्वच्छता, महाप्रसादाची अन्नधान्य व्यवस्था, भाविकांसाठी सुविधा अशा विविध कामांत स्वयंसेवक उत्साहाने सेवा देताना दिसत आहेत. महोत्सव काळात सर्वेज सांस्कृतिक भवन परिसरासह पायथ्याशीही मोठी गर्दी उसळते. भाविकांना कार्यक्रम स्पष्टपणे पाहता यावा यासाठी प्रत्येक वर्षीप्रमाणे एलईडी स्क्रीनची सोय ठेवण्यात येते. यावर्षी आडी येथील सद्भक्त श्री. संकेत कृष्णा लोखंडे यांनी आणलेली नूतन उच्च गुणवत्तेची हाय रिझोल्युशन एलईडी स्क्रीन शुक्रवार दि. नोव्हेंबर एकवीस रोजी प. पू. परमात्मराज महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आली. या प्रसंगी बोलताना परमात्मराज महाराज म्हणाले, स्क्रीनचं रिझोल्युशन जसं उंचावलं की दृश्य अधिक स्पष्ट दिसतं, तसंच आध्यात्मिक साधनेचं रिझोल्युशन वाढलं की अंतःकरणरूपी स्क्रीनवरचे साफल्यदर्शक चित्रही अधिक तेजस्वी दिसते. कार्यक्रमावेळी श्री नामदेव महाराज, मारुती महाराज, संकेत लोखंडे, अनिल माने, डॉक्टर संजय मिरजे आदी मान्यवर उपस्थित होते. भाविकांनी जप, भजन, प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आले आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.